माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा निकाल जो आहे तो आता पूर्णतः लागला गेलाय. जी अपेक्षा जी होती कार्यकर्त्यांना, हे सगळे कार्यकर्ते आपल्याला अजित पवार पक्षाचे हे भर रस्त्यावरती दिसत आहेत. फटाके फोडून आतिषबाजी जी आहे ते फटाक्यांची केली जाते, घोषणाबाजी देखील मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. जिकडं पाहताल तिकडं रस्त्यावरती आपल्याला गुलालांची उधळण जी आहे ती पाहायला मिळते. आणि माझ्यासोबत अजित पवार गटाचेच नेते मंडळी, सभासद मंडळी माझ्यासोबत आहेत. दादा, काय निकाल हाती आलाय?
एकच वादा, अजित दादा. अजितदादांच्या नेतृत्वाखाली जे बारामती माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं जे निवडणूक लागलं होतं निळकंठेश्वर पॅनल, ते पूर्ण बहुमताने साधारणतः 1,500 ते 2,000च्या फरकाने पूर्ण बहुमताने निकाल पॅनल लागलेला आहे.
रंजन तावरे तर सातत्यानं म्हणायचे की 100% ब मधून जरी अजित पवार आले असले तर आमच्याच बाजूचा निकाल जो आहे तो लागणार.
कसं आहे माहिती आहे का, विरोधकांनी काय म्हणणं काय नाही, पाठीमागचा जो विकास आहे, बारामतीचा विकास, कारखानदारीचा विकास महाराष्ट्र ताब्यात आहे दादांच्या. दादांनी दिलेला शब्द दादा नेहमी पाळतात आणि बारामतीच्या विकासासाठी दादा म्हणजे ह्या ठाममध्ये उभा राहिलेले असतात. त्यामुळे ते काही जरी म्हणले, उलट ते एक जे निवडून आले ते चुकीचं आले, ते 21च म्हणजे 20 आणि एक आलं म्हणजे काय ते 21च आल्याचा माहिती. हा विजय.
आणि त्यांनी जे काही आरोप केले तर त्यांनी आरोप करण्यापेक्षा जे काही निकाल आला आहे तो समोर आलेला आहे जनतेच्या, त्यामुळे काय त्यांनी काय म्हणण्यापेक्षा त्यातूनच समजून घ्यावं प्रत्येकाने.
तर पहिलं तर ज्यावेळेस आपण इथले जे काही कार्यकर्ते आहेत, सभासद मंडळी आहेत, बऱ्याचपैकी बोलत नव्हते, मात्र इकडली उभा टाकलेली मंडळी बोलतेत का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. काय बारामतीकर म्हणलं की रोखठोक बोलायला थोडं घाबरतात की काय?
अजिबात नाही, घाबरायची काय गरज आहे?
मग कालपासून काही जणच प्रतिक्रिया देतात, काही जण संभ्रमामध्ये आहेत, असं काही
संभ्रम कोणताच नव्हता. दादांचा पॅनल येणारच होता आणि तो पॅनल आज आला, हा साऱ्या बारामतीकरांना बघितला आणि बारामतीकरांनी दादांच्या पॅनलला बहुमतानं निवडून दिलं, हे सगळ्या महाराष्ट्रानं पण बघितलं.
आता आनंद उत्सव कसा साजरा करायचा आणि कुठं साजरा करायचा, काही नियोजन ठरलंय का? काय?
मी बिगर ऊस उत्पादक शेतकरी असल्यामुळं मी असा बाह्य आनंद घेतोय, अंतस्थ आनंद नाही ना माझ्याकडं. उत्पादक सभासद नाही, त्यामुळे मी काय म्हणजे हे सगळा आनंद बघण्यासारखी तुम्ही जसं आलात तसा आनंद बघण्यासाठी मी आलो आहे.
काय आता दादा चेअरमन झाल्याच्या नंतर काय विकास होईल असं वाटतंय?
माळेगाव कारखाना दादांनी दिलेल्या वचनाप्रमाणे राज्यात टॉप करेल हा 100% विश्वास आहे एक बारामतीकर म्हणून.
आता काय विधानसभेमध्ये जसा आनंद झाला तुम्हाला तसाच आनंद ह्या निवडणुकीमध्ये झालाय का त्यापेक्षा कमी?
त्याच्यापेक्षा जास्त झालाय आम्हाला आनंद.
बर, का बरं, कारण काय?
अहो, कारण म्हणजे दादांचा शब्द हा कुठल्याच सभासदांनी डावललेला नाही.
आणि हा सभासदाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे ना.
जिव्हाळ्याचा प्रश्न होता. दादांचा शब्द म्हणजे गळ्यातला ताईक आहे प्रत्येकाच्या.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रंजन काका असतील किंवा काय, त्यांनी जे लोकशाही सोडून वागल्यात, हे सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण आज त्यांना मिळालेलं आहे.
या आनंदामध्ये जर अजितदादा तुमच्या असते तर यापेक्षाही मोठा आनंद झाला असता.
अहो, दुईगुणी झाला असता.
धन्यवाद. खरं पाहिलं तर निवडणुकीचा निकाल पूर्णतः हाती आल्याच्या नंतर या कार्यकर्त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये हा आनंद उत्सव साजरा करतायत. जी कबशी ही त्यांची निशाणी होती, त्याचा पताका घेऊन देखील हे कार्यकर्ते जे आहेत ते पताका फडकत असल्याचं देखील पाहायला मिळतंय आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्ते एकवटलेत. मात्र हे कार्यकर्ते कशा पद्धतीमध्ये आनंद उत्सव साजरा करतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय न्यूज मीडिया, बारामती.